सोलापूर जिल्ह्याचे आले, लातूर जिल्ह्याचे आले, बीड जिल्ह्यातले आले, यावर्षी दुष्काळ पडतो की काय? मी म्हणलं तर मला सांगतो दुष्काळ काही वगैरे पडणार नाही. काय असतं राज्यामध्ये समजा पूर्व विदर्भाकडे जर पाऊस सुरू असला तर इकडला भाग काय करतं वंचित असतो, म्हणून हे तुम्हाला एक सांगतो. तसंच आता काय झालं की आणखीन समजा आज आहे 12 जुलै आणि 13 जुलैच्या दरम्यान तुम्हाला सांगतो की इकडं जळगाव जिल्हा, इकडं धुळे, नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये आणखीन 1-2 दिवस 12-13च्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदला तिकडं पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण परत आणखीन एक सांगतो की राज्यातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, काल जायकवाडी धरण मराठवाड्यात ची तहान भागवणारे जायकवाडी धरण काल 70% झालं. मी म्हणलो ना की 80% होणार आहे, तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची आनंदाची बातमी म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हे जायकवाडी धरण 100% भरणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र जे जिल्हे तुम्हाला सांगतो की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, आता तिकडला पाऊस म्हणजे काही रिसोड काही असा भाग आहे तिथं पेरण्यात सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळे त्यांना वापसा नाही तर पेरण्या राहिले, तर त्यांना सांगू इच्छितो ह्या 2-4 दिवसामध्ये ऊन पडणारे, सूर्यदर्शन होणार, तितक्यामध्ये तुम्ही काय करा तुमच्या पेरण्या करून घ्या, कारण की तुम्हाला आणखी 18 तारखेपर्यंत थोडीफार उघाड भेटणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या पेरण्याची तयारीला लागा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर जे वंचित जिल्हे आहेत म्हणजे पावसावाचून बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, तसेच कडा आष्टी ह्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही, तर तिकडल्याला सांगू इच्छितो की आता उद्यामध्ये 13, 14, 15च्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा एक पाऊस येणार आहे, म्हणून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. सर्वदूर पडणार नाही, फक्त पाऊस येणार आहे, मात्र भाग बदलत पडणार आहे. त्याच्यानंतर मात्र 18 तारखेच्या नंतर मात्र कर्नाटक तिकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडूकडे पाऊस तिकडं सक्रिय होत असल्यामुळं आतापर्यंत एक महिना झाला तिकडं पाऊसच नव्हता आणि ते पाऊस आता सक्रिय होणार आहे आणि ते पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे चांगला बरसणार आहे, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ही मी हे जे अंदाज दिलेला आहे आमच्या गावचे आपले मित्र सोबत राहणारे, त्यांची ही सोयाबीन आहे, अचानक 34 दिवस झाले तिला फुलं देखील लागलेले आणि या सोयाबीनच्या शेतामधून आम्ही हे अंदाज दिलेला आहे. आणि पाहू शकता हे आमच्या इकडलं पिकं कसे भरभराटी राहिले आणि पाहू शकता हे कापसं देखील कसे आहेत.
ऐकलं पंजाब डख काय म्हणतात? पंजाब डख यांनी सांगितलंय की राज्यामध्ये कशा पद्धतीनं 18 तारखेपासून राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल, पण मात्र तो जो असणारा पाऊस आहे तो राज्यातल्या वेगवेगळ्या भागात पडेल, संततधार किंवा सर्वदूर तो पाऊस नसणार आहे. पण मात्र मोठा पाऊस नेमका कधी येईल हे मात्र त्यांनी अजून सांगितलेलं नाही. आता काही जणांनी त्यांना हे देखील विचारलं होतं की राज्यामध्ये दुष्काळ पडणार आहे का, यावर्षी मोठा पाऊस कधी येणार आहे, याबद्दल त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे.
मग आता पंजाब डख यांचे अंदाज खरंच खरे ठरतात का, या अगोदर नेमकं काय झालेलं आहे तेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. जर आपण पाहिलं तर हवामान विभागानं ज्या दिवशी अंदाज दिला होता की आज पाऊस पडेल म्हणून, नेमकं त्याच दिवशी पाऊस पडत नव्हता आणि ज्या दिवशी अंदाज दिला नव्हता त्या दिवशी मात्र पाऊस पडत होता. मग एकीकडं हवामान विभागाचे अंदाज चुकत होते तर दुसरीकडं पंजाब डख हे हवामानाचा अभ्यास करून त्यांच्या पद्धतीनं वेगवेगळे अंदाज देत होते. तर पंजाब डख यांचे अंदाज तंतोतंत खरे ठरत होते, म्हणून मागच्या काही काळामध्ये अनेकांचा विश्वास पंजाब डख यांच्यावर बसला होता. कारण की पंजाब डख बोले आणि ढग हाले अशा सुद्धा पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या होत्या. पंजाब डख यांना तंतोतंत माहीत व्हायचं की पाऊस कधी येणार, कुठून येणार, कसा येणार, किती तास पडणार, हे सगळं पंजाब डख यांना समजायचं आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगायचे. पण मात्र हळूहळू पंजाब डख यांचे अंदाज सुद्धा चुकू लागले होते, त्यांचे अंदाज सुद्धा खोटे ठरू लागले. मग एकीकडे हवामान विभागाचे अंदाज चुकतायत, पंजाब डख यांचे अंदाज चुकतायत, म्हणून काही जण दोघांवर सुद्धा विश्वास नव्हते ठेवू लागले. मात्र पंजाब डख यांनी हवामान अंदाज द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते अजूनही त्यांचा हवामानाचा अंदाज देत आहेत. कारण की वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा बदलली की हवामानाचा अंदाज सुद्धा बदलतो. नेमकं ज्या दिवशी पाऊस पडायचा त्याच दिवशी पाऊस पडत नाही, म्हणून आता पंजाब डख यांनी नवीन हवामान अंदाज सांगितलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की राज्यामध्ये मोठा पाऊस कधी पडणार आहे, कसा पडणार आहे आणि त्याची सुरुवात कशी होणार आहे, या सगळ्या गोष्टींवर पंजाब डख यांनी भाष्य केलेलं आहे. पण मात्र पहिल्यासारखा हवामानाचा अंदाज पंजाब डख यांचा येत नाही, आता तो चुकत आहे अशा कमेंटसुद्धा अनेकांनी केल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं आता हवामान विभागसुद्धा सतर्क झालेला आहे, इन्स्टंट फोरकास्ट देत आहे, मंथली फोरकास्ट देत आहे आणि सीजनल फोरकास्ट देत आहे, याच्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात अपग्रेड केलेला आहे आणि आता तालुका निहान, गावानिहान सुद्धा हवामान विभाग अंदाज देत आहे. मग एकीकडं हवामान विभागाचे अंदाज बरोबर असतात का पंजाब डख यांचे अंदाज बरोबर असतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.